मराठवाडा स्पेशल काळा मसाला याच्यात बघा मासवडी
शालो फ्राय पण करू शकता मस्तपैकी. कलर बघा काय छान दिसतो. तर नमस्कार मंडळी, Smkatta या चॅनेलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज आपण महाराष्ट्रातल्या पाच भागातून एक भाग निवडलाय, तो आहे मराठवाडा. तर आज आपण मराठवाड्यातल्या एस एम कट्ट्यावरच्या फॅमिलीला भेटणार आहोत. तर मग काय विचार करताय, चला भेटू.
नमस्कार मंडळी, तर माझे नाव पूजा लोखंडे. तर मी बीड मराठवाड्यातील बीड जिल्ह्यामधून बोलत आहे आणि आमच्या बीड जिल्ह्यामध्ये म्हणाल तर बाजरीची भाकरी आणि शेवग्याच्या शेंगाची भाजी ही खूप आवर्जून खाल्ली जाते.
त्यातलीच आज आपण मराठवाडा स्पेशल काळ्या मसाल्यातली मासवडी बघणार आहेत. त्याच्यासोबत झणझणीत रस्सा भाकरी, जबरदस्त बेत. चला सुरुवात करू. इथं मी एक वाटी खोबरं घेतलंय. तुम्ही त्याचा खिसून किस जरी एक वाटी घेतला तरी चालणार आहे, पण प्रमाण अगदी एक वाटीचंच घ्या.
छान असं खोबरं भाजून घेतलंय, जास्त काळं पण नाही किंवा जास्त कच्चं पण नाही. आता हे काढून घेते. एक वाटी खोबरं येतंय, अर्धी वाटी पांढरे तीळ. आता छान असे पांढरे तीळ छान खरपूस भाजलेत. आता याच्यात घालते मी दोन चमचे खसखस. सेपरेट नाही भाजत आहे कारण ही पटकन भाजले जाते आणि जी गरम वाफ आहे आपल्या तिळाची त्याने ते छान भाजून जाईल. आता हे पटकन काढून घेते, छान भाजलेले आहेत. तसं तरी आपण स्पेशल काळा मसाला वापरणारच आहे, पण थोडंसं तिखटासाठी माझ्याकडे वाळलेल्या तीन मिरच्या आहेत, त्या अशा तोडून घालते मी. शेवटी तिखट आपल्या आवडीप्रमाणे. तीन मिरच्या आणि आता वीस ते पंचवीस पाकळ्या लसणाच्या एक साईडला काढून घेते.
खोबरं, खसखस, पांढरे तीळ, लसूण आणि मिरची ह्याचं प्रमाण पण सांगितलेलं आहे. शिवाय बारीक गॅसवर छान भाजून घ्यायचंय, वेळ लागला तरी चालेल. त्यानंतर हे आता थंड झाल्यानंतर मी ते वाटून घेणार आहे.
आता हे सगळं आपलं साहित्य थंड झाले. आता मी हे वाटून घेणार आहे, पण त्याआधी तुम्हाला सांगते, त्याच्यामध्येच मी टाकून घेते दोन चमचे. माझ्याकडे एक जाडा भरडा शेंगदाण्याचं कूट होता, तुम्ही इथे दोन चमचे शेंगदाणे भाजून टाकले तरी चालणार आहे, दोन चमचे. आणि इथं वापरणार आहे आपण मराठवाडा स्पेशल काळा मसाला. याच्यात सगळे गरम मसाले वगैरे असतात, तर हे मी वापरते दोन चमचे, कारण ह्या मसाला अगदी तिखट आणि झणके मारतो. दोन चमचे ठीक आहे. परत तसंच घालते हळद एक पाव चमचा. आता हे सगळं जिन्नस मी छान असं कोरडं वाटून घेते. बघा इथे मी जे पांढरे तीळ आणि खसखस भाजली होती त्याचा कलर बघा, आणि हे नुसतं खोबरं जे आपण भाजून घेतलेलं, आणि शेंगदाणे, काळा मसाला जो मराठवाडा स्पेशल होता तो सुगंध होता तो अगदी इतका छान येत होता वाटताना. तर हे सगळं माझं वाटून झालं. याच्यात घालते चवीनुसार मीठ एक चमचाभर, आणि थोडीशी कोथिंबीर जी बारीक चिरून घेतलेली आहे ती, आणि हे सगळं एकत्रित करते. कोथिंबीर आणि त्याचा सगळ्याचा वास इतका छान सुटलाय तिळाचा वगैरे. हा मसाला आता बाजूला ठेवून देते आणि मासवडीचं वरचं कवर बनायला सुरुवात करूया. आपण मासवडीचं कवर बनवतोय, त्याच्यासाठी मी लसूण आणि जिरं पहिलं वाटून म्हणजे खलबत्त्यात फक्त ठेचून घेते. त्यामध्ये हा लसूण एक पंधरा पाकळ्या असतील ह्या आणि एक चमचाभर जीर. जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठंही नाही ठेवायचं, ठेचलं तरी चालतं किंवा मिक्सरला बारीक करून घेतलं तरी चालेल. चमचाभर तेल घालते. त्यानंतर ही जी आपण जिरं आणि लसूण वाटलेला आहे तो हे छान असं तेलामध्ये मध्ये हळद घालते एक पाव चमचा. ह्या दोन वाट्या ज्या आपल्या नेहमीच्या वापरत असतात त्या फुल भरून घेतल्यात. दोन वाट्या पाणी, अगदी थोडंसं मीठ, कारण आपण मसाल्याला मीठ वापरलेलं आहे त्याच्यामुळं. वाटी पाणी आहे, त्याला मी आधी एक वाटी बेसन घेतले, हळूहळू टाकूया, नंतर अर्धी वाटी घालणार आहोत आपण. घाई करायची नाही, अगदी सगळ्या गुठल्या मोडत मोडत. कलर काय सुंदर दिसतोय बघा. एक वाटी बेसन झालंय, अजून एक वाटी, अर्धी वाटी, अर्धी वाटी बेसन परत घातले याला. छान असा आता गॅस अगदी बारीक करायचा आहे. हे छान असं एकत्रित केलंय. आता असंच आपण एक दोन मिनिटं त्याची वाफ घेऊया काढून, झाकण ठेवलं. आता इथं मी दोन कांदे छान असे उभे चिरून घेतलेत आणि चांगले कांदा भाजून घेते. रश्श्यासाठी इथं मी दोन कांदे सेपरेट भाजून घेतलेत आणि आपल्याला जास्त काही नाही, जे सारण बनवले ना त्यातलेच दोन चमचे याच्यात घालून घ्यायचे, एक्स्ट्रा काहीच करायची गरज नाही. फक्त आपल्याला तिखट जेवढं हवंय तेवढं घ्यायचं.
ओला रुमाल करून घेतला छान असा. आता असा हंतरून
त्याच्यावर मी एक गोळा घेते असा. पहिलं गार पाण्यामध्ये हात घालायचा आणि हाताला जर नाही सोचलं तर एकदम डायरेक्ट ह्यानेच घ्यायचं उन्हातल्या. पहिला असा मध्यभागी भरायचा.
असं गुंडाळी मारून डायरेक्ट असं माशाचा आकार द्यायचा आणि परत एकदा सरळ करायचं. बघा किती छान असा माशाचा आकार आलाय. आता आपण रश्श्याला फोडणी देतोय, त्यासाठी मी इथं तेल घालून घेते. तेल थोडं जास्त घालते कारण रस्सा हा असा तर्रीबाज लालसर झणझणीत झाला पाहिजे. तेल छान तापले. मोहरी, जिरी मोहरी एकदम घातलेली मी. मसाला आपण वाटून घेतलाय, कांदा आणि जो मसाला राहिला होता आपल्या मासवडीचा तो एकत्र वाटलेला आहे, तो घालते आता ह्याच्यामध्ये. सुके मसाल्यामध्ये काही बाकीचं घालायची गरज नाही, पण थोडा कांदा लसूण मसाला तो घालून घेते, कारण काळा मसालाच घातलेला आहे आपण फक्त. इथं मी जवळजवळ अडीच चमचा कांदा लसूण मसाला घातला, थोडीशी हळद घालते आणि सगळे एकजीव करते.
हे बेसन पिठाचं जे वरचं कवर होतं ते थोडं मी मिक्सरला फिरून घेतले पीठ, ते आता ह्याच्यात घालून घेते पाणी टाकून.
बेसन पिठातच ते म्हणजे जरा घट्ट सरपणा येतो आणि चव पण येते रश्श्याला. आपण मासवडी कट करूयात, ते कशी झाली आहे ते दाखवते तुम्हाला. एवढ्या आकाराची कापते, आधी कट करते आणि मग बघा मासवडी. आणि आता गरम झालंय, हे या रश्श्यात ओतून घेते मी. अगदी चवीनुसार थोडंसं मीठ, कारण मीठ टाकलंच नव्हतं याच्यामध्ये. तर आणि आपण जो काळा मसाला घातला येते अशी आपण ह्याला लावून अशी, वा काय सुंदर दिसते बघा. आपण काही शॅलो फ्राय करणार आहे आणि काही अशाच खाणार आहेत. तर म्हणजे दोन्हीतलं पण आपण टेस्ट तुम्हाला मी सांगणार आहे कशी लागते ते, पण तुम्ही पण असं नक्की करून बघा दोन्ही पण.
तुम्ही असे शॅलो फ्राय पण करू शकता मस्तपैकी. कलर बघा काय छान दिसतोय.
आणि अशा तुम्ही कच्च्या पण खाऊ शकता. मस्तपैकी शॅलो फ्राय झाल्यात, आता अशा काढून दाखवते तुम्हाला बघा. खूप छान लागते कच्ची जी आपली मासवडी असते त्यापेक्षा, पण दोन्ही पण करून नक्की टेस्ट बघा. मस्त असा मासवडीचा रस्सा एकदम झणझणीत आहे, काय जबर दिसतोय बघा. त्यानंतर मस्त अशी शॅलो फ्राय केलेली मासवडी अशी तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
आपण दुसरी मासवडी तशीच ठेवलेली आहे, ती पण दाखवते. हे बघा किती सुंदर दिसते. त्यानंतर त्याच्याबरोबर मस्त अशी तांदळाची भाकरी, एकदम पांढरी शुभ्र असा इंद्रायणीचा भात.
टेस्ट करून सांगते आता कशी झाली. वा, काय कलर. हम्म हम्म
जबरदस्त. हा, मला तर हे सगळं संपवायचंय, पण त्याआधी सांगते, जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, तसंच लाईक शेअर पण नक्की करा.
आणि तुमच्या भागात जे काही स्पेशल रेसिपी आहे किंवा त्या भागातली काही स्पेशल डिश आहे ती नक्की व्हिडिओ करून मला पाठवायला विसरू नका. आपण आपल्या Smkatta चॅनलवर हे नक्कीच दाखवणार आहे. हो, हा व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या मनापासून आभार आणि धन्यवाद.